नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. ओबीसी आरक्षण लढ्याचे नेते लक्ष्मण हाके यांनी अहमदनगरमध्ये आयोजित केलेल्या बैठकीत मराठा आरक्षणासाठी लढा उभारलेले मनोज जरांगे यांच्यावर सडकून टीका केली आहे. मनोज जरांगे यांनी लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे काम केलेले नाही, तसा समज करून देण्यात आला आहे. जरांगे यांनी केवळ ओबीसी उमेदवारांना पाडण्याचे काम केले, ते जातीच्या वर्चस्वासाठी काम करत आहे. त्यांचा कायदा आणि संविधानाचा अभ्यास नाही, जे कधीच मिळणार नाही त्यासाठी ते लढत आहे. लोकांना केवळ शिव्या देण्याचे काम करीत आहे, अशी टीका लक्ष्मण हाके यांनी जरांगेवर केली आहे. लक्ष्मण हाके यांनी ओबीसी आरक्षण टिकवण्यासाठीची लढाई सुरू केली आहे. ओबीसी आरक्षणाला धक्का लागता कामा नये यासाठी आम्ही लढत आहोत. ओबीसीमध्ये शेकडो जातींचा समावेश आहे, त्यामुळे ओबीसी आरक्षण टिकवणे ही काळाची गरज आहे. इतर कोणाला आरक्षण लागत असेल तर त्यांनी ते स्वतंत्र घ्यावे आणि मिळवावे. काहींचा ओबीसी आरक्षणावर डोळा आहे, यातून ओबीसी आरक्षण जाते की काय अशी भीती वाटते, पण आम्ही तसे होऊ देणार नाही, असे खणखणीत इशारा लक्ष्मण हाके यांनी दिला. तसंच मनोज जरांगे यांच्या लढ्यावर देखील लक्ष्मण हाकेंनी जोरदार निशाणा साधला. मनोज जरांगे यांची लढाई कायदा आणि संविधानाचा अभ्यास न करता सुरू आहे. जातीच्या वर्चस्वासाठी त्यांची लढाई सुरू आहे. लोकसभा निवडणुकीत त्यांनी ओबीसींना पाडण्याचे काम केले, यातून त्यांची आगामी दिशा स्पष्ट दिसत असून सर्वांनीच सावध झाले पाहिजे. जाती जातींमध्ये द्वेष निर्माण झाला आहे, महाराष्ट्रात कधीच घडले नव्हते, जे आज घडू लागले आहे. ओबीसी त्यांच्यासारखे उमेदवार उभे करणार नाही, मात्र जो पक्ष ओबीसींना जास्त जागा देईल त्यांना मतदान केले जाईल. मनोज जरांगे या पूर्णपणे राजकारण करण्याचे आहे, त्यामुळे त्यांनी 288 मतदारसंघात उमेदवार द्यावेत, ताकद दाखवावी, असे आव्हान लक्ष्मण हाके यांनी मनोज जरांगेंना दिले आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूया आता पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.